मंदिर म्हटलं की तिथून घंटा, आरती याचा आवाज येतो. पण राजस्थानच्या एका मंदिरातून विचित्र असा आवाज ऐकू ला- येऊ लागला. रात्री तीन वाजता हा आवाज येत असल्याने सर्व लोक घाबरले. तरी हा आवाज कसला म्हणून पाहण्यासाठी सर्वजण एकत्र गेले. तिथं जे दृश्य पाह दिसलं ते पाहून सर्वजण घाबरले. तिथं असं काही घडत होतं ज्याचा विचार कुणीही केला नव्हता. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जोधपूर जिल्ह्यातील रतनाडा पोलीस स्टेशन परिसरातील ही घटना. इथं रात्री उशिरा मंदिर पाडल्याची घटना समोर आली आहे. रात्री तीन वाजता जेसीबी घेऊन काही लोक आले आणि त्यांनी मंदिर पाडण्याचा प्रयत्न सुरू केला. आवाज ऐकून परिसरातील नागरिक जमा झाले आणि त्यांनी जेसीबी थांबवला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. मंदिर तोडण्याचा प्रयत्न झाल्याच्या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. श्रद्धा केंद्राकडे दुर्लक्ष सहन करणार नाही असं लोकांचं म्हणणं आहे. गेल्या वर्षी राजस्थानमधील अलवर शहरातील टिळक मार्केटमध्ये असलेल्या बग्गी खानामध्ये एक प्राचीन मंदिर पाडण्यात आलं होतं. पुरातन भैरू मंदिर अर्बन डेव्हलपमेंट ट्रस्टने जेसीबीने पाडल्याचं लोकांनी सांगितलंय. हे मंदिर अर्बन डेव्हलपमेंट ट्रस्टने रात्रीच्या अंधारात जेसीबीच्या सहाय्याने पाडून वसाहतीतील रहिवाशांना धोका निर्माण केला होता. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. लोकांनी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करत या मंदिराचा अभिषेक करून मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याची मागणी केली. मंदिर बांधलं जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं.